छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सेवालाल महाराज, बिरसा मुंडा आणि सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो. आज भोकर विधानसभा 85 चे अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे श्री माननीय सुरेश भाऊ राठोड आणि लोकसभा नांदेडचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाश भोसीकर साहेब यांच्या प्रचारार्थ युवकांचे प्रेरणास्थान सुजातदादा आंबेडकर यांच्या सभेसाठी आपण जमलेलो आहोत. या इथे जमलेल्या तमाम मतदारांना मी काही प्रश्न विचारू इच्छितो. भोकरमध्ये विकास झाला म्हणजे विकास, विकास नावाचं पिल्लू कुठं आहे आम्हाला तर माहित नाही. भोकरचा विकास काय झाला? रेस्ट हाऊस बांधले. आम्हाला रेस्ट हाऊसच्या गेट मधून मधात जाऊ देत नाहीत. अशोकराव चव्हाणला यावं लागते, त्यांच्या चेले चपाट्यांना रेस्ट हाऊस बांधलेला आहे. याला विकास म्हणत नाही. विकास गोरगरिबासाठी काय असतो? त्यांच्या मूलभूत गरजा पुरवणं म्हणजे विकास आहे. मी भोकर विधानसभेमध्ये फिरत आहे. अनेक गावातील लोक म्हणत आहेत, दादा आम्हाला पाण्याची सोय केली नाही. आम्ही म्हणलं, तुम्ही निवडून कोणाला दिलं? अशोक चव्हाणचे वडील शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले. त्याच्यानंतर आम्ही अशोक चव्हाणला निवडून दिलं, त्याच्यानंतर आमच्या भाभीला निवडून दिलं आणि आता आम्ही त्यांच्या मुलीला निवडून द्यावं. म्हणजे त्यांचे या प्रस्थापित लोकांनाच आम्ही निवडून द्यायचं आणि आम्ही नुसते झेंडे घेऊन जय जय करत यांच्या पाठीमागे राहायचं. निवडणुका आल्या की सेवालाल महाराजाचं मंदिर बांधतो म्हणून इथं खड्डा खोदला जातो. वंचित बहुजन आघाडीची सभा आहे म्हणलं की इथं टेप घेऊन मापायला आज आले ते. इतके दिवस बंद होतं काम. हा यांचा कार्यक्रम. वडेर समाजाची मिटिंग घेतली जाते, तांड्यावाड्यावर बंजारा समाजाची मिटिंग घेतली जाते. समोरच्या लोकांना आमिष दाखवलं जाते, या तांड्यामध्ये एवढे बकरे दिले जातील, तिकडे तेवढे दिले जातील, एवढे पैसे दिले जातील. हा पैसा कोणाचा आहे? त्याच्या घरचा नाही, त्याच्या बापापासून आम्ही निवडून दिलेला आहे. तो पैसा आमचा आहे. आमच्याकडे काय आहे? आमचं सोयाबीन भोकरच्या मोंढ्यामध्ये आणलं तर या 38 रुपये भाव आहे. साखर कारखाने यांचे, बँका यांच्या, पतपेढ्या यांच्या. या जमलेल्या इथल्या लोकांना माझा एक सवाल आहे. हे उमेदवार ओबीसीचे आहेत.
लोकसभेचे उमेदवार ओबीसीचे आहेत. मला तुम्हाला विचारायचं आहे, भोकरमध्ये काँग्रेस किंवा बीजेपीने कधी SC, ST, OBC, मुसलमान या समाजाचा उमेदवार उभा करून माझ्या मराठा बांधवानं कधी तुमचा प्रचार केलाय का, हे सांगा मला. ते मराठा बांधव तुमच्यामध्ये राहत नाही. या सभेतल्या लोकांना एक दुसरा सवाल, येथे मराठा बांधव किती आहेत त्यांनी हातवारी करावं. बघा पाठीमागे, एकही हातवारी होणार नाही, एकही हातवारी होणार नाही, कारण तो ओबीसी आहे, तो तंडेवरचा बंजारा समाजाचा उमेदवार आहे. मग मराठा बांधव कसे येतील हो तुमच्या सभेला? आणि यायचा माणूस उभा टाकला की आमचे पोरं झेंडे घेऊ घेऊ जय साहेबाचा विजय असो, यायचे पोरं परदेशात शिकायला आणि आमचे पोरं नारायण पाटलाच्या भट्टीमध्ये, देशी दारूच्या भट्टीमध्ये आमचे पोरं पाठवतात 200-300 रुपये रोजाना, 300 रुपये रोजाना बीजेपीच्या सभेला मुस्लिम महिलांना आणलं जाते. कमळाला मतदान करतील का हो बीजेपीचे मुस्लिमचे लोक? मग सभेला मुस्लिम महिला पूर्ण भरलेल्या मोंढ्यामध्ये. मी गेल्या बारला देवेंद्र फडणवीसच्या सभेला व्हिडिओ आहेत माझ्याकडे, पूर्ण शूटिंग आहे. जेव्हा आम्ही शूटिंग सुरुवात केली तेव्हा उठून जाऊन निघून जायला लागल्या, खुर्च्या रिकाम्या व्हायला लागल्या. आमचा विचार ओबीसीचा, एससीचा, एसटीचा हे प्रस्थापित कधीच करत नाही. का बापू तुझ्याच पोरीला का निवडून देऊ? आमचं सुरेश भाऊ उभे टाकले अशोकराव चव्हाण, तुम्ही या प्रचाराला यायला निवडून द्या, मग तुमच्या पोरीला आम्ही निवडून देतो पुढच्या बारीला. आणि ती वय वयाच आहे ना बापू, लेकरूच आहे, ते शिकायला आहे म्हणे कॉलेजमध्ये मुलगी ऍडव्होकेट श्री जयाताई. गेल्याच वर्षी भाभीला निवडून दिलत्या, पलीकडल्या वर्षी साहेबाला निवडून दिलत्या, त्याच्या आधी तिच्या आज्याला निवडून दिलत्या. म्हणजे यांनीच निवडणुका लढवाव्या आणि यांच्या हमाल्या आम्ही करायला. काय गुप्त घेतलं का बापू? तुम्हीच गुप्त घेतलं का निवडणुकीला उभं टाकायचं? आम्ही याला येडे समजू लागल्या SC, ST, OBC वाल्यांना, मुसलमानांना. जिंदगीभर तुमच्या हमाल्या करावं नाही, आमच्यामध्ये दम नाही का उभं टाकायचा? अहो भोकर विधानसभेमध्ये जेव्हापासून हे अशोकराव चव्हाण साहेब आले तेव्हापासून पैशाच्या निवडणुका झाल्या साहेब. भोकर विधानसभेमध्ये 333 गाव आहे. 330 गावातून लोकांना सभेला, रॅलीला रोजाना आणायला पैसा कुठून भरला याच्याकडे? एवढा पैशाचा सोय लावलेला सगळं. मग आमच्यासारख्या गरीब उमेदवारांना पैसा कुठून आणायचा? रॅलीला माणसं 300 रुपये रोजाना कुठून आणायचे? सभेला माणसं 300 रुपये रोजाना कुठून आणायचे? इथे तारांबळ होत आहे आमच्या उमेदवाराची परिस्थितीमुळे. 2 नंबरचा पैसा नाही आमच्या उमेदवाराकडे. कधी पाण्याची सोय होते तर कुठे होत नाही, कधी गाड्यांची सोय होते तर होत नाही, कधी खुर्च्यांची सोय होते तर होत नाही. हे प्रस्तावित उमेदवार नाही, कधी निवडणुकीला उभं टाकलेले नाही. म्हणजे आम्ही फक्त यांना मतदान करायचं. बाबासाहेबानं आम्हाला संविधानाच्या माध्यमातून एका मताचा अधिकार दिलेला आहे. किती? एका मताचा. आणि ते कसं आहे? गुप्त मतदान आहे. समोरून पुट्टा लावून राहतो, माय राहतो का नाही? ते कोणाला दिसते का? कोणाला मतदान केलेलं? बेशक पैसे घ्या त्याच्याकडून, मतदान वंचितला करा.